आज वाई पंचायत समिती येथे वाई तालुक्यातील दिव्यांग लोकांना सामाजिक अधिकारिता शिबिरात उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये एकूण चारशे एकतीस लाभार्थ्यांनी या साहित्याचा लाभ घेतला. यामध्ये चोवीस प्रकारचे साहित्य वाटप करण्यात आले. हे साहित्य केंद्र सरकारकडून उपलब्ध करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बी डी ओ नारायण घोलप यांनी केले. तसेच अभिलाषा ढोरे यांनीही मनोगत व्यक्त केले. त्यांनी एल एम के संस्था आणि कार्य यांची माहिती दिली. तसेच दिव्यांगांना मार्गदर्शन केले. तसेच वाई तहसीलदार सोनाली मेटकरी यांनीही मनोगत व्यक्त केले. दिव्यांगांना उत्तम साहित्याचे नियोजन केल्याबद्दल वाई पंचायत समिती अभिनंदन केले. तसेच दिव्यांगांनी आपले मतदान नोंदणी करावी आणि त्यांनी लोकप्रतिनिधी निवडावे असे मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमास गटशिक्षण अधिकारी सुधीर महामुनी, उपविभागीय बांधकाम अभियंता संजय जाधव, तसेच डॉक्टर संदीप यादव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Bhausaheb Sapkal, V M news Marathi, Wai.
प्रतिनिधी श्री संजय राव जाधव, उप उप अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग वाई यांना.
एकच मिनिट. घ्या घ्या घ्या, हा घ्या.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंद, Royal Biryani and Caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, Royal Biryani and Caterers.